नमस्कार मंडळी, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. आज मी तुमच्यापुढे सर्वोच्च न्यायालयाने भाडे कायद्यासंबंधी दिलेला एक अतिशय महत्त्वाचा असा निर्णय घेऊन आलेलो आहे की हा निर्णय अनेक भाडेकरू आणि घरमालक यांच्या वादामध्ये आपल्यापैकी अनेकांना नक्कीच उपयोगी पडेल असं मला वाटतं. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भाडेकरू आणि भाड घरमालक यांच्यामध्ये भाड्याच्या पावतीचं काय स्थान आहे, मालकी हक्क म्हणजे नेमका काय असतो आणि tenant ला घर खाली करावं का लागलं, या सगळ्या प्रश्नांचा उहापोह या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आज पाहणार आहात. या व्हिडिओचं नाव तुम्ही भाड्याचे पावती विरुद्ध मालकी हक्क असंही म्हणू शकता. तर ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनेल सबस्क्राईब केला नाही त्यांच्यासाठी विनंती आहे की त्यांनी हा माझा channel Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision हा चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहायला मिळतील. घरमालक आणि भाडेकरू यांच्यातील वाद भारतात खूप सामान्य आहे, पण आज मी तुम्हाला एका सुप्रीम कोर्टाच्या अशा निर्णयाबद्दल सांगणार आहे की ज्यामुळे तुम्हा सर्वांना एक नवीन माहिती तर मिळेलच, परंतु त्यामुळे घरमालकाने मालमत्तेवर आपला पूर्ण मालकी हक्क सिद्ध केला नाही तरीही घरमालक भाडेकरूला घराबाहेर काढण्याची केस कसा जिंकला ही ती माहिती याच्यात तुम्हाला मिळेल आहे. आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे की eviction notice घरमालक भाडेकरूला देत असतो आणि विविध कारणांवरनं तो भाडेकरूला घर खाली करून मागू शकत असतो. तर त्या संबंधीचाच आजचा हा आपला विषय आहे आणि विषय आहे कर्नाटकाचा भाडे कायदा एकोणीसशे नव्याण्णव आणि ह्या भाडे पावतीची जी रेंट रिसिप्टची जी ताकद आहे ती घरमालकासाठी किती महत्त्वाची आहे आणि भाडेकरूसाठी देखील किती महत्त्वाची आहे हे महत्त्वाचं आहे. तर बघूया काय झालंय नेमकं या केसमध्ये. तर ह्या केसमध्ये ही केस आहे बँगलोरची, कर्नाटक येथील ही केस आहे आणि याचे घरमालक होते पुट्टाशंकर, एच एस पुट्टाशंकर. तर त्यांचा असा दावा होता की ही मालमत्ता मूलतः त्यांच्या पण त्यांचा पणजोबा म्हणजे श्री बनाप्पा यांची होती आणि श्री बनाप्पा यांनी पुट्टाशंकर यांना एक रिलीज डीड करून त्या घराची मालकी दिलेली आहे. आता या मालमत्तेमध्येच भाडेकरू म्हणून वास्तव्य करणाऱ्या एक महिला होत्या आणि त्या महिलेची जी आई होती तिचं नाव मैसूर लिंगम्मा. तर या मैसूर लिंगम्मा या बाईने आधीच्या पूर्वीच्या घरमालकाला म्हणजे पुट्टाशंकरच्या आधीच्या घरमालकाला भाडे दिल्याची नोंद होती आणि तशी पावतीही तिच्याकडे होती. पण आता झालं असं की ही जी भाडेकरू बाई होती म्हणजे मैसूर लिंगम्माची जी वारस होती तिने ही गोष्ट साफ नाकारली आणि ती भाडेकरू असं म्हणाली की घरमालक आणि भाडेकरूंचे कोणतेही संबंध नाहीत. भाडेकरूच्या म्हणण्यानुसार म्हणजे त्या बाईच्या म्हणण्यानुसार ही मालमत्ता अंकलप्पा मठाची आहे आणि घरमालक आपला वंश किंवा मालकी हक्क या घरावर सिद्धच करू शकत नाही, सबब मी भाडेकरू नाहीच आहे आणि म्हणून मी हे घर खाली करू शकत नाही, असं तिने स्पष्टपणे कोर्टामध्ये नमूद केलं. आता ह्याच्यात दुसरी महत्वाची गोष्ट अशी होती की भाडेकरूच्या मुलाने, म्हणजे त्या बाईच्या मुलाने देखील स्पष्टपणे सांगितलं की त्याने घरमालकाने दिलेल्या भाड्याच्या पावत्यांवर कधीही सह्या केलेल्या नाहीत. म्हणजे असा कुठलाही पुरावा नाही की मी भाडेपावतीवर सही केलेली आहे किंवा मी यांचा भाडेकरू आहे. त्याच्यामुळे प्रश्न उभा राहिला की मालकी हक्क सिद्ध झाली नाही आणि भाड्याची पावती वादग्रस्त ठरली, मग घरमालक केस जिंकला तरी कसा? महत्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. तर कायद्याचा हा जो महक जे कलम त्रेचाळीस, सेक्शन त्रेचाळीस होतं, तर त्याच्या संबंधीचा हा निकाल आहे. तर ह्या केसचा निकाल कर्नाटक भाडे कायदा एकोणीसशे नव्याण्णवच्या अत्यंत महत्वाच्या कलम त्रेचाळीस वर अवलंबून आहे. तर कलम त्रेचाळीस असं सांगतं की जर कोर्टात घरमालक आणि भाडेकरू यांच्यातील संबंधांवर वाद निर्माण झाला तर तीन महत्वाच्या गोष्टी तिथे महत्वाच्या ठरतात. तीन गोष्टी महत्वाच्या ठरतात. पहिला आहे कोर्टाला लीज डॉक्युमेंट स्वीकारणं कोर्टाला बंधनकारक असतं, म्हणजे भाडे करार स्वीकारणं बंध बंधनकारक आहे. दुसरा महत्वाची बाब आहे की लीज डॉक्युमेंट सुद्धा जर नसेल तर घरमालकाने स्वाक्षरी केलेली भा आणि भा भाडेकरूंनी भाडे भरल्याची जी पावती आहे ते सगळ्यात महत्वाचा पुरावा इथे असू शकतो. Receipt of the payment of rent purported to be signed by the landlord. हे प्रथम दर्शनी प्रायमा फेसी संबंधाचे पुरावे घरमालक आणि भाडेकरू यांच्या संबंधाचे पुरावे म्हणून स्वीकारले जातात. तर याचा अर्थ असा आहे की जर घरमालकाने सही केलेली भाड्याची पावती सादर केली तर कोर्टाला प्रथमदर्शनी हे मान्य करावेच लागतं की तोच घरमालक आहे आणि दुसरा माणूस आहे हा भाडेकरू आहे आणि दोघांच्या मध्ये घरमालक आणि भाडेकरू असे संबंध आहेत. आणि मग कोर्ट त्याच्या पुढे इव्हिक्शनची म्हणजे घर भाडेकरूला घराबाहेर काढण्याची सुनावणी सुरू करू शकतो. तर सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं, ह्या ज्या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टाकडे जेव्हा हा ही केस गेली तेव्हा सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं की landlord ची व्याख्या सेक्शन तीन नुसार अशी व्यक्ती की जी भाडे मिळवण्यास हक्कदार आहे, मग ती स्वतःच्या वतीने असो किंवा विश्वस्त पालक किंवा इतर कोणत्याही व्यक्तीच्या वतीने तिने ते भाडे मिळवण्याचा तिला अधिकार असो आणि त्याच्यामुळे ती मालक ठरते. आता पावत्यांमुळे घरमालकाची बाजू कशी मजबूत झाली सुप्रीम कोर्टामध्ये हे आपण बघूयात. तर या केसमध्ये घरमालकाने मूळ भाड्याच्या पावत्या सादर केल्या. उदाहरणार्थ जुलै वीस दोन हजार पंधरा रोजी भाडेकरूला दिलेली पावती, ज्यामध्ये फेब्रुवारी एक दोन हजार तेरा ते एकतीस मे दोन हजार चौदा या कालावधीचे भाडे त्या भाडे पावतीत नमूद केलं होतं.
सुप्रीम कोर्टाने ते पाहिल्यावर हे स्पष्ट केलं की कलम त्रेचाळीसच्या आदेशानुसार घरमालकाने या पावत्या सादर करून आपलं प्राथमिक कर्तव्य म्हणजे इनिशियल बर्डन प्रूफ पूर्ण केलेला आहे, त्यामुळे पुरावा त्यांनी दिलेला आहे. आणि म्हणूनच भाडे नियंत्रक कोर्टाने म्हणजे कर्नाटकाच्या भाडे नियंत्रक कोर्टाने पुढे केसची सुनावणी करणे योग्य होतं, परंतु त्यांनी ती कर्नाटकाच्या भाडे नियंत्रण कोर्टाने केली नाही, त्यांची चूक झाली. त्यानंतर कर्नाटकाच्या उच्च न्यायालयाने सुद्धा काय चूक केली हे बघूयात. तर उच्च न्यायालयाने भाडे नियंत्रक कोर्टाचा आदेश रद्द केला होता. त्यांनी दोन गोष्टींवर जास्त लक्ष दिलं होतं की घरमालक पणजोबा श्री बनप्पा यांच्याशी आपली वंशावळ सिद्ध करू शकला नाही, म्हणजे तो घरमालक नाहीच. दुसरं, भाडेकरूच्या मुलाने पावत्यांवर स्वाक्षरी करण्यास नकार दिला, म्हणजेच घरमालक आणि भाडेकरू संबंध इथे प्रस्थापित होते असं बँगलोर उच्च न्यायालयाने म्हटलं होतं. आणि सुप्रीम कोर्टाने त्याच्या उलट आता सांगितले. सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की उच्च न्यायालयाने रिव्हिजनल पिटिशन जे आहे, ज्युरिस्डिक्शन असताना अशा प्रकारे फॅक्ट फाइंडिंग किंवा तथ्यशोध करणे योग्य नव्हतं, त्यांच्याकडे फक्त रिव्हिजनल पॉवर आहे. आणि भाडे नियंत्रक कायद्याच्या मालकीच्या वादावर जो नियंत्रण देण्याचा तर त्यांना अधिकारच नाही, म्हणजे हायकोर्टाला भाडे नियंत्रक कोर्टाने दिलेल्या निर्णयावर निर्णय देण्याचा अधिकार नाही असं सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितलं. तर आता सुप्रीम कोर्टाने अंतिम निर्णय काय दिला ते आपण पाहू आणि त्यातनं आपण काय धडा घ्यायचा तेही पाहू. तर नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या ह्या आपल्या निर्णयात सुप्रीम कोर्टाने उच्च न्यायालयाचा म्हणजे बँगलोर उच्च न्यायालयाचा आदेश रद्द केला आणि भाडे नियंत्रक कोर्टाचा भाडेकरू eviction भाडेकरूला eviction करण्याचा आदेश पुन्हा स्थापित केला. म्हणजेच घरमालकाच्या बाजूने eviction ऑर्डर मिळाली आणि घर भाडेकरूला घर सोडावं लागणार हे निश्चित झालं. तर या निर्णयातला हा सर्वात मोठा कायदेशीर लढा होता. जर घरमालक आणि भाडेकरू यांच्या संबंधांवरच जर वाद असेल तर कायद्यानुसार घरमालकाने सही केलेली भाड्याची पावती हे प्रथमदर्शनी घरमालक आणि भाडेकरू यांच्या संबंधांचे सर्वात मोठे आणि निर्णायक प्रमाण आहे. हे निश्चित झालं हायकोर्टात, सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयामुळे. या केसचा निकाल फक्त दोन परिस्थितीमध्ये थांबवला जातो किंवा दिवाणी कोर्टांच्या मध्ये पाठवला जातो. एक म्हणजे लीज किंवा तोंडी अग्रीमेंट असेल, भाडेकरूचे तोंडी अग्रीमेंट असेल आणि संबंधांचा नकार दिला गेला असेल, म्हणजे घरमालक आणि भाडेकरू माझे संबंधच नाही असं भाडेकरूने सांगितलं तर त्यावेळेला तो थांबवू शकतो आणि पावती सादर झाली नसेल तरच तो निकाल थांबवू शकतात. कोर्टाला लीज डॉक्युमेंट किंवा पावतीच्या अस्तित्वावर किंवा सत्यतेवर संशय असेल तेव्हाच कोर्ट फक्त भाडे नियंत्रण कोर्टाने दिलेला निर्णय थांबवू शकतो, परंतु बँगलोर उच्च न्यायालयाने ते त्याच्यामध्ये चूक केली होती. आता या केसमध्ये मूळ पावत्या स्वरूप सादर झालेले आहेत आणि भाडेकरूच्या मुलाने मी सही केली नाही, केवळ या वादामुळे त्या फेटाळल्या गेल्या नाहीत, हे महत्त्वाचं लक्षात घ्या.
आता यातनं निष्कर्ष आपण काय काढूया मित्रांनो? हे सर्व ऐकल्यावर भाड्याची पावती हा एक कागद नाही तर तो तुमचा सर्वात महत्त्वाचा कायदेशीर आधार आहे. तुम्ही घरमालक असा किंवा भाडेकरू, परंतु पावत्या व्यवस्थित जपून ठेवा, कारण उद्या जर काही वाद झाला घरमालक आणि भाडेकरू, तर घरमालकाला आपण घरमालक आहोत हे पावतीवरनं सिद्ध करता येतं आणि भाडेकरूला आपण भाडेकरू आहोत हेच या पावतीवरनं सिद्ध करता येतं. असा हा महत्त्वाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने कर्नाटकाच्या भाडेकराराबद्दल जरी दिला असेल तरी हा निर्णय आपण आपल्या केसमध्ये देखील योग्य त्या ठिकाणी वापरू शकता अशी मला खात्री आहे. म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओबद्दल आणि महत्त्वाच्या माहितीबद्दल. तुर्तास घरमालक आणि भाडेकरू कायद्यासंबंधीची ही महत्त्वाची केस मी इथेच थांबवतो. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही निश्चित मला डिस्क्रिप याविषयीची माहिती द्या आणि केसची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी कोणी अजूनही हा माझा चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांना विनंती आहे की कृपया हा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकनही दाबा, लाईक बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहायला मिळतील. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका महत्त्वाच्या व्हिडिओबद्दल. धन्यवाद.